सूत्र बारावे. निवडक प्रामाणिकता, औदार्य यांचा वापर करा. तुमच्या सावजास निशस्त्र करा. सूत्र. एक प्रांजळ आणि प्रामाणिक कृती डझनभर अप्रामाणिक खेळींना झाकून ठेवते. खुल्या दिलाची औदार्यपूर्ण प्रामाणिक वर्तणूक ही अतिसंशयी लोकांच्या संरक्षक भिंतींनादेखील धडका देते. एकदा तुमच्या प्रामाणिकपणाने त्यांच्या पुढच्या फळीमध्ये घर केले की तुम्हाला त्यांची फसगत शक्य आहे आणि मनामध्ये त्यांना कह्यात ठेवणेदेखील शक्य आहे. योग्य वेळी मोजकाच प्रामाणिकपणा हा सर्वोत्कृष्ट योद्धा ठरतो. कार्यभाग सहजी साधता येतो. इर्सा लब्धप्रतिष्ठित राजदरबारी फ्रान्सिस्को बोरी. सतराव्या शतकाच्या सतराव्या शतकात सोळाशे पंच्याण्णवमध्ये मरण पावलेल्या मिलानचा फ्रान्सिस्को जेउसेप बोरी हा राजाच्या पक्षातील लब्धप्रतिष्ठित साहसी व्यक्तींमधील अग्रणी राजदूत होता. जातिवंत ठक आणि तोतया असा हा मानकरी होता. ॲम्स्टरडॅमला स्थलांतर केल्यानंतर त्याचा खरा भरभराटीस काळ सुरू झाला. मेडिको युनिव्हर्सल हे पद त्याला मिळाले. सहा घोड्यांच्या भव्य रथातून हा फिरत असे. नोकराचाकरांचा ताफाच त्याने बाळगला होता. रोग्यांचे लोंढे त्याच्याकडे येत असत. अपंग लोक मेणा करून पॅरिसवरून खास त्याची भेट घेण्यासाठी ॲम्स्टरडॅमला येत असत. त्याच्या सल्ल्याचा बोरीने कधीही मोबदला मागितला नाही. गोरगरिबांना तो घसघशीत पैसे देत असे. तसेच त्याला कधीही पोस्टाने वा पावतीने कुठलेही पैसे आल्याचे किंवा मिळाल्याचे ऐकिवात नव्हते. इतक्या ऐश्वर्यात तो लोळत होता की सर्वांनी असा ग्रह केला होता की त्याच्यापाशी निश्चितच लोखंडाचे सोने करणारा परिस आहे. एकाएकी हा उपकारकर्ता ॲम्स्टरडॅममधून गायब झाला. त्यानंतर असे उघडकीस आले की ज्या हिऱ्यांची व रकमेची तो रखवाली करत होता ती सर्व संपत्ती त्याने बरोबर नेली होती. Grete de Francisco, The Power of Charlatan, एकोणीसशे एकोणचाळीस. गुरुकिल्ली.
फसगतीचे वैशिष्ट्य म्हणजे ती समोरच्या व्यक्तीचे लक्ष दुसरीकडे वेधण्यास कामी येते. एकदा लोकांचे चित्त दुसरीकडे वेधल्यानंतर नकळत पूर्ण करावयाच्या गोष्टींसाठी तुम्हाला वेळ आणि अवसर राहतो. चांगुलपणाने एखादे कृत्य, औदार्य किंवा प्रामाणिकपणा हा इतरांचे चित्त दुसरीकडे वेधून घेण्यास फार प्रभावी उपाय आहे. कारण त्यामुळे दुसऱ्याच्या संशयालाच सुरुंग लागतो. प्रेमळपणाची कृती चाटणाऱ्या लहान बालकाप्रमाणे त्यांची अवस्था होते. प्राचीन चीनमध्ये याला घे याला घेण्यापूर्वीचे देणे म्हणतात. तुमच्या देण्याच्या ठसठशीत दिखाव्यात तुम्ही बदल्यात काय घेत आहात हे ओळखणे लोकांसाठी अवघड होऊन बसते. वास्तविकतेतील अगण्य फायदे हे आपल्याला प्रामाणिकपणाच्या एखाद्या कृत्यातून मिळू शकतात. कोडगेपणाने एखाद्याकडून एखादी गोष्ट घेणे हे बलशाली, अधिकारी व्यक्तींसाठीसुद्धा धोक्याचे ठरते. त्यातून तुमचे सावज बदल बदल्यासाठी षडयंत्र रचू शकते. तुम्हाला त्याची ज्याची गरज आहे त्या गोष्टींची उघड उघड विचारणा करणेदेखील धोक्याचे ठरते. भले मग ही विचारणा कितीही विनम्रपणे का केलेली असेना. जोवर समोरच्याला त्याच्या स्वतःकरिता त्यातून काहीही फायदा दिसत नाही तोवर तुमच्या निकडीचा ते तिरस्कार करतील. काहीही घेण्यापूर्वी देण्यास शिका. त्यामुळे संपर्कात मऊपणा, लवचिकता येते. भविष्यातील विनंतीमधला कर्कश चावरा भाव आपसूकच गळून पडतो. निदान देण्यामुळे इतरांचे लक्ष विचलित करण्यात, दुसरीकडे वेधण्यास आपण यश मिळवतो. ह्या देण्याच्या अनेक पद्धती असू शकतात. वस्तुरूप भेट, चांगुलपणाची कृती, औदार्य, एक विशेष प्राधान्य देण्याची कृती, एक प्रांजळ कबुली, जे जे लागेल ते ते. निवडक प्रामाणिकता हा परिचयाच्या प्रथम भेटीस वापरणे सर्वोत्तम ठरते. आपण सारखेच आपण सारेच सवयीचे गुलाम असतो आणि एखाद्याबद्दल प्रथमदर्शी जो ग्रह आपण करून घेतो तो दीर्घकाळ टिकतो. नाते प्रस्थापित होण्याच्या सुरुवातीलाच एखाद्याचे तुमच्याविषयी असे मत झाले की तुम्ही प्रामाणिक आहात तर त्या त्याउलट तुम्ही अप्रामाणिक आहात हे त्याला पट पटवणार हे त्याला पटवायला फार प्रयास पडतील. यातून तुम्हाला चक्रव्यूह रचण्यास अवधी मिळतो. परंतु प्रामाणिकपणाची एखाद्या एखादीच कृती करून भागत नाही. तुमच्या प्रामाणिकपणाचा गवगवा होणे, त्याची ख्याती होणे हे गरजेचे आहे. दुसरे म्हणजे जिथे प्रा प्रामाणिकपणा अध्याहृत आहे अशा या कृती नसाव्यात. मालिकेतून निर्माण होते. तुमच्या प्रामाणिकपणाची कीर्ती ही सातत्यपूर्ण जागरूक कृतींच्या मालिकेतून निर्माण होते. एकदा ही कीर्ती स्थानापन्न झाली की प्रथम परिचयात होणाऱ्या मताप्रमाणे तिला खिळखिळे करणे फार कठीण होते. प्राचीन चीनमधून ड्यूक व चेंगने निश्चय केला की दिवसेंदिवस जास्त बलशाली होत चाललेल्या हूचे राज्य बळकावण्याची वेळ आता आली आहे. कुणालाही आपला अंतस्थ हेतू न सांगता त्याने स्वतःच्या मुलीचे लग्न हूच्या राजाशी लावून दिले. कालांतराने त्याचे त्याने दरबार भरविला. ड्यूक व चेंगने दरबारात आपल्या मंत्र्यांना विचारले, मी सैनिकी छावणी घाल घालण्याचा विचार करतोय. तुमच्या मते कुठल्या देशावर आपण स्वारी करावी? त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्यांच्या त्याच्या एका मंत्र्याने उत्तर दिले, हूच्या राज्यावर चाल करून यावे. ड्यूक व चेंग रागावल्याचे रागावल्याचे दिसून आला आणि तो म्हणाला, आता हू हे संबंधी राष्ट्र आहे. या राजा राज्यावर अतिक्रमण करण्याचा सल्ला दिलाच कसा? त्या मंत्र्यावर उर्मट विधा विधानाबद्दल ड्यूकने कारवाई केली. हूच्या राजाच्या कानावर ही खबर गेली. वूच्या मुलीबरोबर झालेला विवाह आणि हूच्या इतर प्रामाणिक कृत्यांच्या प्रत्ययावरून वू चेंगपासून स्वतःचा बचाव व संरक्षण करण्याची खबरदारी घेऊन हूने घेतली नाही. काही आठवड्यातच चेंगच्या सैनिक सैन्याने हूचे राज्य निपटून काढले. पुन्हा कधीही आपला हूवरचा ताबा चेंगने गमावला नाही. सावधपणाच्या फुग्यातील हवा काढून टाकणारी प्रामाणिकपणा ही अनोखी सुई आहे.
पण हा एकच पर्याय नाही. कुठल्याही दिलदार नि:स्वार्थी कृतीने कार्यभाग साधता येतो. अशा कृतींमधील दानशूरपणाची कृती ही सर्वोत्तम होय. अगदी कट्टर शत्रूने पाठविलेली भेट नाकारण्याचा कडकड कडकपणा फारच थोडेजण दाखवतात. म्हणूनच लोकांना निशस्त्र करण्याचा हा उत्तम मार्ग. भेटवस्तूंमुळे आपल्यातले लहान मूल डोके वर काढते आणि बचावाचा जोर त्वरित नरम होतो. इतरांच्या कृती वाचनात वाचताना आपण नेहमीच विपर्यास करतो. विडंबनात्मक दृष्टी ठेवतो. भेटवस्तू देण्यामागील मॅकेव्हेलियन हेतू हा अंतस्थ उद्दिष्ट लपविण्याचा आहे. फसगतीच्या खेळी लपविण्यासाठी भेटवस्तू आदर्श ठरतात. अशा हिकमती लढविताना खर खबरदारी घेणे गरजेचे आहे. या कृतीतून जर तुमचे डावपेच लोकांच्या लक्षात आले तर हताश झालेले आदर आणि जिव्हाळ्याचे भाव हे उग्र द्वेष, मत्सर आणि अविश्वासात परिवर्तित होतील. तुमची दान तुमची दानशूर कृती ही मनापासूनची आणि अतिप्रामाणिक आहे असे चित्र जर तुम्ही उभे करू शकत नसलात तर अजिबात आगीशी खेळायला जाऊ नका. रूपक: ट्रॉयचा घोडा. उमदा अप्रतिम योद्धा. दिमाखदार वेष्टनात भव्य वस भेटवस्तूच्या आत तुमचे कपट दडले आहे त्याचा स्वीकार करणे विरोधकांसाठी अनिवार्य होते. भिंतीला खिंडार पडते. एकदा चंचुप्रवेश झाल्यावर प्रलयही शक्य आहे. हवे तसे नेस्तनाबूत करा. संदेश: चीनचा ड्यूक सियेन हा यू वर छाप घालणार होता. त्यावेळी त्याने मौल्यवान मरगज आणि घोड्यांचा एक ताफा त्याला भेट दिला. तसेच चौ यू वर छापा घालण्यापूर्वी अल चिहूने शाही रथ भेट दिले होते. त्यातून आलेली चिनी म्हण, जेव्हा तुम्ही अगदी घेणारच आहात तेव्हा आधी तुम्ही दिले पाहिजे. वॅन फी त्सू, चिनी तत्त्वज्ञ, सन पूर्व तिसरे शतक.